दहा पाठ वाढ केली त्याच्यात के शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय नितीन गडकरी काल म्हणाले अनुदान तुम्हाला मिळणार नाही कारण का सरकारचे सगळे पैसे हे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये केले कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही काल गावामध्ये मी गेली गावकरी म्हणाले आमच्या इथे संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना चालू झाली येणाऱ्या दोन महिन्यात सगळ्या योजना बंद होणार आहेत फक्त तीच योजना चालू ठेवणार आम्हाला हरकत नाही आहे पण इलेक्शनच्या तोंडावरच काय लाडते बहीण योजना आधी का नाही माझ्या इलेक्शन मध्ये टेबलाच्या ठरून पाच पाच हजार रुपये देत होते आता वरून देता खाली खा, कारभार चाललेल्या टेबलाच्या अर्थमंत्राच्या वरून टेबला या भ्रष्ट सरकारचा कारभार चालू आहे त्या गोष्टीचा मी निषेध करते स्वतः नितीन गडकरी त्यांचे मंत्री रेकॉर्डवर बोलले की अनुदान बंद होणार महाराष्ट्र सरकार हे बॅक्रॅप झालंय दिवाळखोर झालंय कारण का सगळे पैसे या योजनेत गेले पण माझ्या शेतकरी मायबापला काही अहो आम्हाला महिला तुम्ही विकत घेऊन आम्हाला सुरक्षित आहे हो आम्हाला सुरक्षित जीवन आहे आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करू नका हे बीजेपी सरकार महिलांना तुच्छ स्थान देतं म्हणून बदलापूरच्या घटनेचा चार वर्षाच्या चिमुकल्यानं पण या बीजेपी साठच्या पदाधिकाऱ्यांनी सोडलं नाही त्यांचे दोन्ही पदाधिकारी फरार आहेत आणि एनकाउंटर भलताच त्या ठिकाणी केला का ठरवला मला माहिती नाही पण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थाच राहिली नाही आज जे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भ्रष्टाचार करतं त्या सरकारला आपल्या समोर तोंड दाखवण्याची पण त्याची त्या सरकारची लायकी राहिली नाही आज शेतकऱ्यांचे अनेक विषय आहेत मग पाण्याचे असतील माझ्या मंगळ बेण्याच्या चोवीस दाराचे प्रश्न असतील मोहोळ मधल्या अपर तहसीलचा विषय असेल जो दम लाखी करून दुसरीकडे घेऊन गेले आम्हाला मोहोळ मध्येच पाहिजे मग मंगळ मेण्याचा दुष्काळग्रस्त गावांचा प्रश्न असेल माझ्या पंढरपूरच्या कोरिडोरचा प्रश्न असेल पंढरपूरच्या आपल्या मंदिराचे अनेक प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न अक्कलकोट मध्ये पाण्याचे मध्ये पाण्याचे पिकट